जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे महाराष्ट्र राज्य परिवहन विभागाच्या एसटीचा 76वा वाढदिवस कार्यक्रम साजरा. राज्य परिवहन महामंडळाचा वर्धापन दिवस नंदुरबार आगारात उत्साहात संपन्न. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाचा 76वा वर्धापन दिवस नंदुरबार आगारात उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून नायब तहसीलदार प्रांजल पाटील, सहाय्यक मोटर वाहन निरीक्षक अविनाश तेलोरे, तडवी, पतंजली योग समितीचे जिल्हाध्यक्ष एन डी माळी, अंकुश वसावे, विनोद सैंदाणे हे उपस्थित होते. नायब तहसीलदार प्रांजल पाटील यांनी आपल्या मनोगतात सर्वसामान्य जनतेच्या सर्वांगीण विकासात एसटी महामंडळाचे योगदान विशद केले. तसेच एमपीएससीची तयारी करत असताना एसटीने प्रवास केल्याच्या आठवणींना त्यांनी उजाळा दिला. एन डी माळी यांनी आपल्या मनोगतात राज्य परिवहन महामंडळाचा कणा असलेल्या चालक वाहकांचे योगदान स्पष्ट करून त्यांच्या कष्टामुळेच एसटी महामंडळाची घोडदौड सुरू असल्याचे नमूद केले. अध्यक्षीय भाषणात आगार व्यवस्थापक संदीप निकम यांनी राज्य परिवहन महामंडळाच्या इतिहासाचे अवलोकन करताना 1 जून 1948 पासून सुरू झालेल्या महामंडळाने प्रगतीचे शिखर गाठत असताना अनेक चढउतार पाहिल्याचे नमूद केले. आधुनिकतेकडे वाटचाल करत प्रवाशांना अत्याधुनिक बस सेवा देत असतानाच महामंडळाने प्रवाशांची अतूट नाते निर्माण केल्यामुळेच आज यशस्वीपणे 76वा वर्धापन दिवस महामंडळ साजरा करत असल्याचे नमूद केले. वर्धापन दिनानिमित्त बस स्थानक व आगार परिसर केळीच्या खांबांनी आणि तोरणांनी सजविण्यात आला होता. आगारात ठिकठिकाणी काढण्यात आलेला मनमोहक रांगोळ्या प्रवाशांचे लक्ष वेधून घेत होत्या. प्रमुख अतिथींच्या हस्ते वर्धापन दिनाचा केक कापून तसेच प्रवाशांना पुष्पगुच्छ आणि साखर पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन दिनेश गायकवाड यांनी केले असून कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सहाय्यक वाहतूक अधीक्षक सागर पाडवी, वाहतूक निरीक्षक हृषिकेश पावरा, आगार लेखक भाईजी बाविस्कर, पाळी प्रमुख अशोक वळवी, लक्ष्मण हिरे, यश कोकणी, दिलीप गायकवाड, संतोष पवार, हेमंत मोहिते, सुभाष भास्करे, प्रकाश बागुल, मोहन गढरी, अमृत चव्हाण, फिरोज मंसुरी, मयुरी हाडके, लतिका खन्ना, सागर बुंदिले, विशाल चिरावंडे, लता मोरे, सुवर्णा धनगर, गणशीराम सूर्यवंशी, महेंद्र आगळे, विपुल सोनवणे, राजू चौधरी, ज्योती साळी, रवींद्र पाटील, प्रकाश वंजारी, हिरा कोकणी, सुधीर मोरे, युवराज पवार, जीवन पवार, रवींद्र माळी, प्रकाश इशी, राकेश बेडसे, संदीप निकम, इफ्तिहार मिर्झा आदींनी परिश्रम घेतले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.